खोपोली शहरातील भटक्या श्वानांच्या निर्बीजीकरण उपक्रमाची सुरुवात. खोपोली शहरात भटक्या श्वानांची वाढती संख्या आणि श्वानदंशाच्या घटना नियंत्रित करण्याकरिता नागरिकांच्या वाढत्या मागणीच्या अनुषंगाने खोपोली नगर परिषदेच्या वतीने श्वानाचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज व्हॅक्सिनेशन मोहीम राबवण्याचा संकल्प मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केला असून त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या तरतुदीनुसार पेट फोर्स या संस्थेची नियुक्ती केली आहे. आज 23 डिसेंबर 2024 रोजी खोपोली शहरातील समाज मंदिर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात केली. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते विजय तेंडुलकर, जैन संघटनेचे किशोर ओसवाल, गोरक्षक तथा प्राणीमित्र हनीफ करंजीकर, अमोल ठकेकर, श्रीकृपा ॲक्वेरियमचे प्रवीण शेंद्रे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच जागरूक नागरिक या मोहिमेत सहभागी झाले होते. खोपोली शहरात भटक्या श्वानांना टप्प्याटप्प्याने विभागवार सुरक्षित पकडण्यात येणार असून त्यांना रेस्क्यू व्हॅनमधून निर्बीजीकरण केंद्रात नेण्यात येणार आहे. निर्बीजीकरणासोबत अँटी रेबीज व्हॅक्सिनेशनही केले जाणार असून शस्त्रक्रियेनंतर श्वानाची प्रकृती स्थिरतावर झाल्यानंतर ज्या विभागातून त्यांना ताब्यात घेतले आहे ते ते पुनश्च सोडण्यात येणार असल्याची माहिती पेट्स फोर्स संस्थेचे विनोद साळवी यांनी दिली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय परिसर आणि समाज मंदिर रोडवरील श्वानांना ताब्यात घेण्यात आले आहे. आजपासून दररोज ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचे सर्व स्तरावरून स्वागत होत आहे.
खोपोली नगरपालिकेतर्फे श्वान निर्बीजीकरणचं जे इथं समारंभ होतो आहे, शुभारंभ होत आहे, काय बोलाल त्यामध्ये? म्हणजे काय हेतू आहे या पाठीमागे नगरपालिकेत?
आता नगर परिषदेचा मी कार्यभार घेतल्यानंतर आपण आता पाहिलं असेल की शहरामध्ये 20 घंटागाड्या असलेला आपण नवीन ठेकेदार नेमला, त्याच्यामुळे शहरामध्ये वेळोवेळी घंटागाडी पोहोचत आहे आणि आरोग्याची ती एक समस्या आपण मार्गी लावलेली आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये जे काही भटके कुत्रे असतात त्याची समस्या अनेक नागरिकांना रात्री अपरात्री एकटं जात असताना होत असते. त्याचं समाधान करावं म्हणून डॉग स्टरलायझेशनचा उपक्रम महानगर परिषदेने हाती घेतलेला आहे आणि आजपासून त्या कामाला सुरुवात होईल आणि त्याचा निश्चितच शहरवासियांना त्याचा लाभ होईल अशी आशा करतो. आणि या सर्व कार्यासाठी नगर परिषदेला सगळ्या नागरिकांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा ठेवतो आणि आवाहन करतो.
सर, साधारण म्हणजे डॉग स्टरलायझेशन करताना साधारण कितीचा म्हणजे किती डॉग्सचं का तुम्ही करणार आहात आणि काही कालावधी ठरवला आहे का, इतके दिवस ही मोहीम चालणार आहे? आणि लोकांनी समजा डॉग स्टरलायझेशन करायचं आहे तिकडच्या काही त्यांच्या पाळीव कुत्र्यांचं असो या भटक्या कुत्र्यांचं, तर लोकांनी कुठे संपर्क करावा?
आता जे खाजगी कुत्रे असतात त्याच्यात ते जो मालक असतो त्याची जबाबदारी असते आणि ते करतातच, कारण श्वानप्रेमीच श्वान हा पाळत असतात. परंतु जे काही सार्वजनिक ठिकाणी असतात भटके कुत्रे ज्यांचे कोणाची खाजगी मालमत्ता नाही त्याची जबाबदारी नगर परिषदेची आहे आणि ते आपण शासकीय धोरणानुसार त्यांचं कॅचिंग आणि स्टरलायझेशनची जी प्रोसेस आहे ती ठेकेदाराला त्यासाठी नेमलेलं आहे.
धन्यवाद.